लोकसभेची वारी आपल्या दारी या विशेष भागामध्ये सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत. लोकसभेचा उमेदवार म्हटलं की त्याच्याकडे कोट्यवधीची संपत्ती, गाड्या, बंगला, कार्यकर्ते. परंतु आज आपण सांगोला तालुक्यातील माढा मतदारसंघातील जुनून या गावामधील प्राध्यापक Laxman hake यांच्या गावामध्ये आ- आलो आहोत. त्यांच्या आईवडिलांची आज मुलाखत घेणार आहोत. प्राध्यापक Laxman hake हे ओबीसी चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि madha लोकसभा मतदारसंघातील चर्चेतील उमेदवार आहेत. तर चला जाऊया.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची, तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
तर मंडळी, आपण पोहोचलोय Laxman hake यांच्या घरी. Laxman hake यांच्या मातोश्री सौ शालन व पिताश्री श्री सोपान हे आजही शेती करतात. शेतीसोबत गुरंढोरं सांभाळून ते आपला उदरनिर्वाह चालवतात. याच आईवडिलांच्या संघर्षातून जिद्दीने शिक्षण घेऊन उपेक्षित, वंचित, विस्थापित समाजासाठी, अठरा पगड बारा बलुतेदारांच्या न्यायासाठी आज ते महाराष्ट्रभर चळवळ उभी करतायत. याच माढा मतदारसंघातील मेंढपाळांची भटकंती थांबावी, तरुणांना रोजगार मिळावा, कायमचा दुष्काळ मिटावा यासाठी माढा मतदारसंघातून प्रकाश शेंडगे यांनी स्थापन केलेल्या ओबीसी बहुजन पक्षातून ते निवडणूक लढवत आहेत. माढा मतदारसंघात ओबीसींचं प्रबळ मतदान असल्यामुळे हाकेंच्या उमेदवारीने राजकीय आखाड्यात बदल घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. जाणून घेऊया हाकेंचा प्रवास त्यांच्या आईवडिलांच्या शब्दातून.
तर Laxman hake हे एका गरीब कुटुंबातून आलेले आहेत, एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत आणि आता ते सध्या खासदार. आपण त्यांच्या आई वडिलांशी गप्पा मारणार आहोत. आजी नमस्कार.
नमस्कार.
काय झालं आता?
काडी ही जळली ना चूल पेटवायला ती.
हा होय.
हा हा.
अं, तुमचा मुलगा Laxman hake आता खासदारकी लढवतोय.
होय होय.
मग आता खासदारकी लढवत आहे, काय अजून एवढं गरीब?
मग आता काय करायचं हो?
हा
काय करायचं मग आता गरीब आहे म्हटल्यावर क- करायला पाहिजे त्यातनं.
होय.
हां, काय करायचं?
बर. काय वाटतं तुम्हाला ते आता एवढं चळवळीत असतात इकडे तिकडं, बघता का टीव्हीला तुम्ही त्यांना?
होय, बघतो की.
हा कसं वाटतं, तुम्ही कसं शिकवलं तुम्ही?
आम्हाला चांगलं वाटतंय.
होय.
हं.
हम्म.
ऊसतोडी करून शिकवली आम्ही.
होय.
हं.
ऊसतोडी करून. हम्म हम्म.
ऊसतोडी करत होतो.
तुम्हाला माहित आहे का खासदारकी म्हणजे काय?
काय माहित आहे हो आम्हाला?
होय.
आम्हाला काय माहित आहे आता? ती लढतोय त्यालाच माहिती, त्याच त्याला माहिती.
हं. <laughs> होय. कधी येतात घरी?
घरी येतात की आठ पंधरा दिवसाला, महिन्याला.
होय.
आता दिवाळीपासून सारखं आहे, इथंच आहे.
आहे का?
इथं असतो चार रोज, तकडं असतो चार रोज.
होय.
हं.
मग सारखं बाहेरच फिरत असते होय?
हां,
होय.
तकडं जातात की पुण्याला, बायका पोरं आहे ती.
होय.
हां.
बर. अं, बाबा काय म्हणताय आज अं, Laxman hake तुमचा मुलगा खासदारकी लढवतोय.
<laughs> हं. होय होय.
हा कसं वाटतंय?
हाय, बरं वाटतंय.
आ
होय.
काय इथलं तुम्हाला टीव्हीला बघता का तुम्ही त्यांना?
होय होय, बघतोय.
कसं वाटत?
धावते लोक, चांगलं आहे.
होय.
होय.
काय इथला अं, समाज त्यांना निवडून देईल का?
समाज आता दिल की निवडून, हाय ती मागायची माणसं आहे.
माहिती ना. बर. अजून तुम्ही एवढ्या परिस्थितीमध्ये जगताय.
हम्म.
हम्म?
होय.
कसं शिकवलं त्यांना तुम्ही?
हा, शिकवलं का नव्वद.
हा मेंढर होती का?
होय, मेंढ्या होत्या पहिल्या.
काय काय करत होतो व्यवसाय?
मेंढर शेरड असं
होय.
ऊसतोडी
शेतीतनं करायचं, ऊस तोडल्या जायचं.
होय.
होय.
तुम्हाला किती मुलं?
दोघ जण आहे.
होय.
हम्म.
पहिला कोणता?
हेच की.
होय.
हम्म.
आणि दुसरे काय करतात?
हाय तिकडं आहे, सांगलीला आहे.
हमाली करतो शिमिटाची, शिमिटाची हमाली.
हा सिमेंटाच्या हमाली.
हं.
सांगलीला आहे.
होय. हम्म. काय सांगाल मावशी, अं, कसं त्यांना आवड राजकारणाची कशी लागली?
कशी लागले त्याच त्यालाच बघा, शिकत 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 ती शिकला या.
होय.
हा, आमच्या माहेरात शिकला शाळा.
बर. हं.
कवा दोन वर्षाचा आम्ही उस्तुडल्या जाताना आमच्या भावानं आला होता, ती उचलून घेऊन गेला, बघाय आलता.
हं. बर.
त्याला बघाय आलता, बन उसाला गेल्या म्हणून बघाय आलता.
बर. हं.
आणि मग त्यानं असं कोणीकडे बी फिरायचं म्हणताना त्यानं उचलून घेऊन गेला तकडं.
हं.
ते तकडं शाळा शिकला दहावीपर्यंत.
बर.
मग तकडं शिकला, मग पुण्याला गेला. इथं सांगलीच्या गोरीस होता.
हं.
मग गेला पुण्याला.
हं.
पुण्याला गेला ती पुण्याला शिक्षण झालं.
होय.
भाकरीवर ध्यान नव्हतं, अन्नावर ध्यान नव्हतं, पोटाला मी खाईन हे असलं काय नाही.
काय काय नाही.
उपाशी तर उपाशी, जाणार तर जाणार, असलं.
एक भाकरी एक चपाती खायची, हे सगळं नाद हे.
कसला नाद?
आणि शाळेचा अभ्यासचा शाळेचा.
हे साळच
आता तुम्हाला खासदारकी म्हणजे काय माहित आहे का?
आम्हाला काय माहित नाही हो.
आता काय आम्हाला माहित.
<laughs> आम्हाला काय माहित आहे आता.
आमदार खासदार कोण असतात माहित आहे?
अहो आता एवढं कुठलं काय आम्हाला माहिती हो. आता येईल लोक दाब दावतील मोबाईलवर, नाही असं चाललंय असं आहे.
एकीकडे प्रस्थापित घराणेशाही, बलाढ्य पैसा असणारे उमेदवार आणि दुसरीकडे गोरगरीब कुटुंबातील Laxman hake आज खासदारकीच्या मैदानात उतरलेत. ओबीसी बहुजन पार्टीमधून ते निवडणूक लढवत आहेत. अं, मावशी, पैसा नाही तुमच्याकडे, काय नाही, गरिबीत नाही, अन मुलगा खासदारकी लढवतोय.
मग आता काय करायचं, त्याला आवड आहे.
होय.
मग आता उपाशी तापाशी कसं असं तसं लढवते, मग आता काय करायचं, त्याला आवड आहे त्याची म्हणल्यावर आता आपण तर काय करणार आहे.
बर. हम्म, हम्म. त्यांना काय काय सांगणार तुम्ही तुम्ही काय म्हणताल त्यांना?
आता काय म्हणतो, खासदारच म्हणायचं की काय म्हणायचं?
हा?
हा, आशीर्वाद चांगला आहे आमचा.
काय आशीर्वाद कसा राहील तुमचा? होय.
होय, चांगला आमचा मुलगा होऊ दे की हो, खासदार होऊ दे की.
होय. हम्म. विश्वास आहे तुमचा?
होय, विश्वास आहे, खासदार होऊ दे.
बर. हम्म, हम्म. तर मंडळी, हा एपिसोड कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन एपिसोडमध्ये. लोकसभेची वारी आपल्या दारी. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.